व्याकुळ कर्णधार. मत्त आज चांदरात, मत्त आज चांदरात, धुंदी सागराला, धुंदी सागराला, मत्त आज चांदरात, धुंदी सागराला, हंसाकृती नाव सखे, हंसाकृती नाव सखे, नेऊ बंदराला, नेऊ बंदराला. पवनाची तुझन भीड, त्वरित उभविले सशीड, अंचल तव चंचल अजी, धरित त्याच ताला, धरित त्याच ताला, मत्त आज चांदरात धुंदी सागराला. स्वप्नांची रास धवल, फेना परिकरी सळसळ, स्वप्नांची रास धवल, सेना परिकरी सळसळ, हळूहळू हा परिमळ सखी, हळूहळू हा परिमळ सखी, चढतसे कपाळा, मत्त आज चांदरात धुंदी सागराला. त्यात तुझे आर्त गान, हरवी सकल देह भान, त्यात तुझे आर्त गान, हरवी सकळ देह भान, शिथिल करुणी जीवा आणि निज लोचनाला, मत्त आज चांदरात धुंदी सागराला. थांब सखी थांब जरा, भरीन सुरा चषक पुरा, भरिला तरी लाविन इतुक्यात मनमुखाला, मत्त आज चांदरात धुंदी सागराला. खडक इथे धरुनी दबा, मगर परजितात जिभा, चळता मम दृष्टी जाऊ उभयता तळाला, मत्त आज चांदरात धुंदी सागराला. जायचे अजून दूर, देखिलेन परम तीर, व्याकुळ हा कर्णधार, व्याकुळ हा कर्णधार, सावरी तयाला हा मत्त आज. फलश्रुती कवितेचा. घोटला अंधार जो, त्याने नवे तारे दिले, घोटला अंधार जो, त्याने नवे तारे दिले, पेरिला पर्जन्य जो, त्याने धुमारे आणले, त्याने धुमारे आणले.
घेतले अंगार झाले ही प्रसादाची फुले, ही प्रसादाची फुले. भेटले निसंग त्यानी भस्मभाळा लाविले, भस्मभाळा लाविले. हिंडलो ज्या डोंगरी त्यानी चलिले मंदिरी, हिंडलो ज्या डोंगरी त्यानी चलिले मंदिरी. कंदरी तेजाळली जी काजव्यांच्या झुंबरी, काजव्यांच्या झुंबरी. मूर्तीच्या जागी शिळा काजळाच्या पाहिल्या, काजळाच्या पाहिल्या. त्यात मी विद्युत प्रभेच्या दिव्य ओळी वाचिल्या, दिव्य ओळी वाचिल्या. ना कळे कोण्या कळेने ही लिपी मी जाणिली, ही लिपी मी जाणिली. जोडका जन्मांतरीची आसवानी आणली, आसवानी आणली. आतल्या एकांत डोही गात आता डुंबतो, गात आता डुंबतो. अर्थ शब्दांचा उदेता, अर्थ शब्दांचा उदेता विस्मयाने थांबतो, विस्मयाने थांबतो.
दिसली नसतीस तर. रतन अबोलीची वेणी माळलेली आणि निळ्या जांभळ्या वस्त्रालंकारात संध्येसारखी बहरलेली तू तळ्याकाठच्या केवड्याच्या बनात आपल्याशीच हसताना मला दिसली नसतीस तर आज माझ्या जीवनाच्या अस्ताचलावर हा भुलावणा सप्तरंगी सोहळा असा सर्वांगाने फुलारलाच नसता. आपल्याच नादात तू पाठ फिरवून परत जाताना तुझी पैजणवाली पावले जीवघेण्या लयीत तशी पडत राहिली नसती तर माझ्या आनंद विभोर शब्दांतून कातरवेळची कातरता आज अशी झिणझिणीत राहिलीच नसती. अबोलकेपणाच्या गूढ गाढाईनं जाईजुईच्या सांद्र मंद्र सुगंधांचा लळा सहज चुकार स्पर्शानं तू मला लावला नसतास तर उमलत्या फुलपाखरांची आणि मुक्या भाबड्या जनावरांची आर्जवी हळुवार भाषा इतक्या स्पष्टपणानं मला कळलीच नसती. तू कशामुळं माझी जिवलग झालीस ते खरंच मला आठवत नाही. तू कशामुळं माझी जिवलग झालीस ते खरंच मला आठवत नाही. पण मला तोडताना समुद्रकाठच्या सुरूंच्या बनात मिट्ट काळोखातून चंद्रकोर उगवेपर्यंत तू मुसमुसत राहिलीस हे मात्र मी अजून विसरू शकलेलो नाही. त्यावेळची तुझी ती आसवं अजून माझ्या कंठाशी तुडुंबलेली आहेत.
तू तेव्हा तशी मुसमुसली नसतीस तर माझ्या शृंगाराचा अशोक आज करुणेच्या आरक्त फुलाने असा डवरलाच नसता. तू एवढी आकाशा एवढी विशाल आणि अवसेच्या गर्भासारखी दारुण निराशा मला देऊन गेली नसतीस तर स्वतःच्याच जीवन शोकांतिकेचा मनमुराद रस चाखून निसंग अवधूतासारखा मी या मध्यरात्रींच्या चांदण्यात असा हिंडत राहिलोच नसतो. तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस, तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस, माझी सशरीर नियती होतीस. तसे नसते तर आज जो काय मी झालो आहे तो झालोच नसतो, तो झालोच नसतो. तूच माझा सोयरा, तूच माझा सोयरा रे, तूच माझा धायरा, तूच माझे पंख तैसा, तूच माझा पिंजरा, तूच माझा गूढ चारा, तूच माझा गूढ चारा, चांदण्याचा मेघ तू, आंधळ्या माझ्या जिण्याला रेखणारी रेघ तू. तूच माझी गीतवाणी, तूच माझी रे गती, तूच माझी गीतवाणी, तूच माझी रे गती, अन विसावा तूच माझा, तूच माझी शाश्वती. पिंजऱ्याचे दारही तू, पिंजऱ्याचे दारही तू, तूच मुक्तीची घटी, तूच माझा जीव घेणा बाण हो रे शेवटी, तूच माझा जीव घेणा बाण हो रे शेवटी.